अविस्मरणीय दृश्य बघा. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा एकदा जल्लोषास सुरुवात होईल आता. हे बघा, बँडची तयारी झालेली आहे आणि इथे बघा भेटले आहेत दादा शैलेश भोईर दादा, नवी मुंबई मानाच्या पालखीचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष ना?
जय एकविरा. अध्यक्ष संस्थापक.
हा. दादा जय एकविरा.
मानाची पालखी 4 जानेवारी 2026ला होणार आहे. तर आता आम्ही आपल्या घणसोलीच्या पालखीसाठी आलेलो आहोत आणि 2 महिन्यानंतर आपली पालखी होणार आहे. तर हो, नक्कीच नक्की.
पुन्हा एकदा जल्लोष.
सर्वांनी या पालखीला आवर्जून उपस्थित राहा.
आणि पालखी चालली आता वरती आईच्या गडावर. बोला एकविरा माते की, आई माऊलीचा.
Come on! आयलो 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 आयलो. आणि पालखी मध्यभागी आलेली आहे, बघू शकता. पादुका मंदिर, पाच पायरी.
ही बघा पोरा दमले ना, आमची पोरा दमलेस का? दमलेस? आता वरती आले हो, पाया बरं होतील काय?
एकविरा माते की.
बघा पोरं एवढे दमले आणि आता यांच्या वरून पालखी जाणार आहे. तुम्ही बघा, बघत राहा. अविस्मरणीय दृश्य बघा, पोरं एवढे दमले.
ते साईडला जा, ते साईडला निघ. हा बस बस. इथं बघ, इथं बघ. अरे वे मुकुट दिसून दे. पाट्या पाट्या पाट्या.
आईची आरती सुरू झालेली आहे बघा, बरोबर टायमावर पोचली पालखी.
दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती कवीरा. मंडळी, आता पोहोचलो आम्ही लाईनवर. आरती चालू आहे याची, दाखवतो मी तुम्हाला. सुष्मित आणि मी आहे, आम्ही दोघे आलोय. चालेल काय शूटिंग करायची आपली जातीन सगळी.
मंगलमूर्ती. माते की जय. आनंदाचा एक माऊलीचा मंगलमूर्ती मोरया, धरी देवाचा चांगले, जगमाबाईचा चांगले, हर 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 महादेव, एलकोट एलकोट, जय मल्हार.
जय. भाई, फुल जल्लोष. बंटी भाई, फुल जल्लोष, फुल नाही एकदम पालखीची धमाल. आणि फायनली मित्रांनो पोहोचलो आम्ही. बघा, याच्यासाठी आम्ही इथं आलोय. आता आईचं दर्शन होईल थोड्याच वेळात. बोला एकविरा माते की.
चला तर मंडळी, आता पालखीचा सोहळा झालेला आहे आणि आता निघायची वेळ आली आहे. व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे आपला. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगतील आता घणसोली गावातील महिला मंडळ.
नमस्कार नमस्कार. आमच्या पालखीची सांगता झाली आहे. आता 3 दिवसाचा जल्लोष होता तो संपुष्टात आलाय. त्याच्यानंतर पण या जेवण आहे गावात, गावात पालखीची मिरवणूक होईल, त्याच्यानंतर भंडारा आहे. आवर्जून या.
4 तारखेला भंडारा आहे का?
येस, नक्कीच. आणि ही व्हिडिओ आवर्जून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकविरा माते की जय.